हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त असा गेला असेल आणि मी आता जस्ट ऑफिसमधून आलेली आहे.
मम्मा, मम्मा,
काल आपलं वोटिंग होती. हां बेटा, हां चालेल. सो काल आपली वोटिंग होती आणि मी जाऊ शकली नाही, मी वोट नाही दिलं. कारण मी पुढे सांगते तुमच्याशी बोलता बोलता, कारण आता मला 7:45 वाजलेत, मी ऑफिसवरून आली आहे आणि आता पटकन म्हटली आवरूया, कारण मी आता येताना मस्त असं स्नेक प्लांट घेऊन आली आहे. आणि जे म्हणजे कसं आणलं, काय आणलं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर त्याला थोडंसं पाणी वगैरे घालायचं आहे आणि पहिल्यांदा मी असं आणलं आहे, एवढं महागडं पॉट आहे काय वगैरे तुमच्याशी डिस्कस करते कसं काय आलं आहे ते पॉट आणि प्लांट आहे, त्याचे स्नेक प्लांट आहे ते कसं आलं. खूप दिवसापासून मी विचार करते, त्याला अगोदर पहिलं मी पाणी घालते आणि काय माहिती आता ना मी सतत ना झाडं कशी लावायची, काय छान इंडोर प्लांट्स काय आपल्या घरामध्ये असले पाहिजे, की खूप साऱ्या गोष्टी असतात. तर त्या मी खूप बघते आता व्हिडिओ आणि मला ते खूप आवडायला लागलं आहे. आणि तसंही माझ्या खूप मोठमोठ्या बाल्कनी आहेत तर म्हटली लावेल, पण त्याआधी थोडंसं मला घरात पण दिवाळीचं वगैरे संपला तर फेकून दे, तर दिवाळीचं वगैरे लाईटिंग वगैरे होत्या त्या तशाच आहेत, तर ते आज काम करायचं आहे कारण दीपक ऑफिसला गेला आहे, तो आज नाही आहे, त्याच्यामुळे मी आणि दीपक आज दोघं, सॉरी आयांश आम्ही दोघंच आहोत.
मम्मा संपला.
त्याच्यामुळे आज जेवणासाठी काही एवढं नाही आहे. आज जेवणासाठी मी बनवणार आहे वडापाव. त्याच्यामुळे खूप दिवसापासून मला वाटतं महिना दीड महिना झाला मी वडापाव बनवला नव्हता. आणि
मम्मा मोबाईल दे.
हा देते थांब. तर मग आयांश म्हणत होता काल की मम्मा वडापाव पाहिजे म्हणून, तर मी आता मी बनवेन. तर पहिला मी कुकरला सगळं लावून घेते, त्या अगोदर प्लांट वगैरे आहे त्याला पाणी वगैरे घालते आणि त्याच्यानंतर मला सगळं आवरायचं आहे. म्हणजे पूर्ण स्वयंपाक वगैरे आवरून झाल्याच्यानंतर मला ती दिवाळीची आवरावर करायची. मला वाटतं जवळपास 10 दिवसानंतर मी आता करते. तर ठीक आहे, चला आता वेळ असा आहे की दीपक पण नाही, स्वयंपाक पण जास्त नाही आहे, त्याच्यामुळे करायचं आहे.
मम्मा, मम्मी, मम्मा मोबाईल दे.
ओ तुला बोलायचंय, बोल. हॅलो हॅलो.
हॅलो मम्मा.
आयांश खूप टायमापासून बोलतोय की मम्मा मला मोबाईल दे, मोबाईल दे. आता त्याला ना मोबाईलमध्ये ना क्ले, आपण चिकण माती जे असतं ना, क्लेचे प्रकार, ॲक्टिव्हिटी ते त्याला बघायचे असतात. आणि मला व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळे त्याला म्हणते त्याचा मित्र तुला बोलवतोय, अधिराज बोलवतोय वगैरे असं त्याला मी थोडंसं त्याचं माइंड चेंज करत होती, पण तो काही येत नाही आहे, म्हणजे तो काही हे नाही, उलट मला म्हणतो तो फिरायला गेलेला आहे, तो स्कूलला गेलेला आहे, माझी स्कूल झाली. मी म्हटले आयांश मला काम करायचं आहे, नाही मम्मा मला पाहिजे म्हणून असं. तर म्हटले ठीक आहे चालेल, तो घेऊ दे. आणि मला तो क्लेच्या ॲक्टिव्हिटी करत असतो आणि माझ्याकडनं ना जेव्हा मी चपात्या करते किंवा पीठ घेते ना तेव्हा त्याला ते पीठ हवं असतं आणि त्याच्यातून तो ॲक्टिव्हिटी बनवत असतो. तर मोबाईलचा कधी कधी उपयोग हा बोलतात ना चुकीच्या पद्धतीने पण होत नाही, एक चांगल्या मुलांना सवयी देखील लागतात. त्यामुळे तो ना त्या पिठाच्या ह्याच्याने म्हणजे थोडासाच गोळा देते, जास्त नाही आहे, पण तो करतो ॲक्टिव्हिटी करतो आहे काहीतरी. तर त्याच्यासाठी पण मला शेवटी त्याने मोबाईल दिलाच नाही शूट करायला, म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी हे करते. उठले 5 वाजता. दीपक मला रात्रीच बोलला होता की थोडंसं मला सकाळला काहीतरी नाश्ता बनवू लवकर म्हणून. तर मी त्याला म्हटली वडापाव बनवते. तो बोला ठीक आहे, मला जरा थोडेसे जास्तीचे बनव म्हणून, म्हणजे थोडे एक्स्ट्रा बनव म्हणून. मग मी फक्त रात्री आमच्यापुरता दोघांपुरता केला आणि बाकीचा आता मी थोडंसं तळून घेते, कारण तो नुकताच आलेला आहे आणि थंडीमध्ये एवढं कुडकुडून तो 4 वाजता तिकडनं निघतो आणि त्याला 2 तास 1.5 तास तरी लागतोच यायला. त्यामुळे खूप हे होतं की खूप थंडी वाजते रेश्मा, खूप हे हे त्याच्यामुळे गरम गरम तू आता बनव. म्हणून मी थोडंसं पीठ ठेवून दिलं, म्हणजे थोडंसं सारण जे होतं ना बटाट्याची भाजी ती थोडी ठेवून दिली आणि आत्ता मी फ्राय करून घेते. त्यासोबत थोडंसं चहा वगैरे हे होऊन जाईल. आणि माझा त्यावरती एक शॉर्ट व्हिडिओ पण आलेला आहे की तो एकदम कुडकुड कुडकुड काय म्हणतात ते जॅकेट वगैरे घालून वगैरे तो आला होता आणि पहिलं त्यांनी वगैरे तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतर तो चहा आणि मस्तपैकी वडापाव वगैरे खात होता. पाव पण मी रात्री आणून ठेवले होते, जे की आमच्या इथे जवळ बेकरी आहे, खूप छान नरम फ्रेश खूप पाव मिळतात आणि रात्रीच आणले होते, खूप फ्रेश होते. त्याच्यामुळे पटकन मी त्याचे वाटणीचे होते ना तेवढे मी पटकन फ्रीजमध्ये ठेवून दिले, म्हणजे आता पटकन त्याला शेकून वगैरे करता येईल. आणि वडापाव मला वाटतं जवळपास 1.5-1 महिन्यापूर्वी आम्ही केले होते आणि आता नाही. आणि मला आयांशला आज पावभाजी करण्याचा बेत होता, पण मला ना आज म्हणजे काल पावभाजी करण्याचा बेत होता. पण मग मी जेव्हा पाव घ्यायला गेली ना तेव्हा आयांश म्हटला की मम्मा वडापाव खाएंगे, तर म्हटली नाही पावभाजी बनवायची आपल्याला आज. तो म्हणतो नाही नाही मम्मा वडापाव. म्हटली ठीक आहे चालेल, तो बोलतोय मनापासून तर पावभाजी करू. सो दीपकला दिलं होतं खायला आणि पटकन मी आता इथे माझी भाजी म्हणजे स्वयंपाक आवरून मला ऑफिसला जायचं आहे, आयांशला स्कूलला ड्रॉप करायचं आहे आणि त्याच्यानंतर मला निघायचं आहे, म्हणून पहिली भाजी तयार करून घेते आहे. भाजीमध्ये जिरं, लसूण आणि कढीपत्ता, हळद, मीठ असं मी फोडणीला दिलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो प्रचंड महाग झाले आहेत, त्याच्यामुळे ना मी अशा पद्धतीने भाजी करते. थोडीशी फरसबी नाही, शिमला मिरची, वाटाणा, फ्लावर आणि बटाटा असं मी चिरून घेतलं आहे आणि त्या फोडणीमध्ये मी एकत्र करून त्याला छान शिजू देणार आहे. फक्त हळद आणि मीठ टाकणार आहे, टाकलेलं आहे. तिखट मीठ हे नंतर मी टाकेन जेव्हा माझी पूर्णपणे भाजी शिजून मोकळी होईल ना तेव्हा. नाही तर काय होतं ना की ह्यामध्ये मी पाणी टाकत नाही आणि मग ते मसाले वगैरे जास्त असे जळले जातात, म्हणून फक्त हळद मिठावरती पहिली मी भाजी वाफवून घेते आणि त्याच्यानंतर जे काही करते ते पुढे. सो इथे आयांशच्या टिफिनची तयारी करून घेते आहे. आयांशच्या डब्याला आज करते आहे म्हणजे टिफिन. आता तो जेव्हा त्याची 8:30 वाजता शाळा म्हणजे तो जाईल तेव्हा मला वाटतं 10 वाजता त्यांचा ब्रेकफास्ट होतो, तर तेव्हा मुलांना प्रचंड भूक लागते आणि जाताना तो काहीच खाऊन जात नाही. त्यामुळे मग त्याला हेल्दी नाश्ता मी जेवढा देईन ना तेवढा प्रेफर करते, म्हणून त्याला इथे देते चीज ब्रेड. ब्रेड हे ब्राऊन आहे.
आणि चीज त्याच्यावरती, म्हणजे खूप हेल्दी होऊन जातो. आणि आता सध्या त्याचं थोडंसं ना घसा दुखतो आहे त्याच्यामुळे. आणि मी हे सांगायची राहिली की मी वोट नाही केलं, कारण मी जाणार होती माझ्या मम्मीकडे. मम्मीकडे माझं वोटिंग लिस्टमध्ये नाव येतं आणि दरवेळेला मी चेंज करून घेतलं नव्हतं, कारण जोपर्यंत माझं स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारचे ॲड्रेस वगैरे काही चेंज करून घेतलं नाही. आत्ता हळूहळू गोष्टी होत आहेत, डॉक्युमेंट्स वगैरे सगळं चेंज होत आहे, पण वोटिंग माझं राहून गेलं होतं. म्हणून मग मी मम्मीकडे लिस्ट आली होती आणि मी जाणार होती, पण त्याच दिवशी आयांशला थोडीशी ना ताप वगैरे किंवा सर्दी खोकला वगैरे जाणवलं होतं, म्हणून मग मी नाही गेली. फक्त ऑफिसमधून मी हाफ डे घेऊन आली होती, कारण जो सगळ्यांना मॅन्डेटरी म्हणजे दिला होता की सगळ्यांनी कंपल्सरी जायचं, वोटिंग करायचं आणि हाफ डे घ्यायचा. पण मी गेली होती, पण आयांशला बरं नव्हतं, त्यामुळे मग मी <laughs> विचार केला की नको जाऊया, नाही जाऊया असं. सो ते एक माझं रिझन होतं. पण बोलतात ना, एक एक वोट खूप महत्त्वाचा असतो आणि आपलं भवितव्य ज्यांच्या हातात आपण देत असतो तर ते आपल्याला स्वतःचं बोलतात ना, एक मत असतं, एक आपला अधिकार असतो, तर ते कुठेतरी वेस्ट नको जायला. पण ठीक आहे, आता गोष्ट ती तशी नव्हतीच, आयांशला बरं नव्हतं म्हणून मग मी गेली. डे केअरला होता तो, पण मी मम्मीकडे वगैरे गेली असते तर पुन्हा मला उशीर झाला असता, रिटर्न रात्री 8 वाजले असते यायला. म्हणून स्वतःच्या आत्ताच्या टिफिनला आता आयांशला मी डब्यामध्ये मस्त असं चीज ब्रेड आणि सोबत एक ॲपल आणि बनाना वगैरे नाही दिला, याचं कारण की त्याला तेच म्हटली सर्दी खोकला वगैरे आहे म्हणून मी त्याला बनाना वगैरे नाही दिला, तर त्याला मी ॲपल दिलेला आहे. सो आत्ता त्याची बॅग वगैरे पॅक करून घेते, त्याचं एक्स्ट्रा पेअर ऑफ क्लोथ्स, संध्याकाळचा नाश्ता आणि आत्ताचा दुपारचं त्याचं लंच, लंच नव्हे ब्रेकफास्ट शाळेतला, आणि त्याची बॅग सगळी पूर्णपणे भरून घेतली आणि त्याच्यानंतर भाजी तयार झाली आहे.
स्वयंपाकाचं पण आवरलं आहे, पीठ मळून घेतलं आहे, भाजी मी फोडणीला टाकलेली आहे, आयांशचं बॅग रेडी केलेली आहे आणि त्याचं पाण्यासाठी मी अंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे. सो आता माझ्याकडे वेळ आहे. सो आता मी पटकन जी काही लाईटिंग आहे, मेन डोअरचं जे काही आहे ते काढून घेते. ह्या बेडरूमलासुद्धा, म्हणजे ह्या बेडरूमलासुद्धा आमचं लाईटिंग होती ती पण काढून घेते, इकडचंसुद्धा काढून घेते. काढून घेतल्याच्या नंतर मग मी ते व्यवस्थित ठेवून देईन. म्हणजे पहिला तर मी पिशवीत ठेवेन, कारण पटकन हे काढा, म्हणजे स्टोरेजचं ते बास्केट काढा, ते पुसाणे वगैरे तेवढं हे नाही, पण मी काढून मी एका पिशवीमध्ये ठेवेन, म्हणजे रात्री येऊन मी ते पुसून व्यवस्थित म्हणजे ह्याच्यामध्ये करून ठेवेन. कारण मी रात्री प्रयत्न केला होता बट मला आयांशने करू दिलं नाही, पण ठीक आहे चालेल, सकाळी करेल. थोड्या थोड्या पोर्शनमध्ये मी माझी कामं आवरत असते, कारण लहान बाळाला घरच्या कामं म्हणजे घरची कामं आणि ऑफिसमध्ये ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी एकत्र येतात ना, तेव्हा मग थोड्या थोड्या गोष्टी मी करते ना, तेव्हा ते मॅनेज होतं. एकदम अशा गोष्टी मॅनेज होत नाही, तर म्हणजे पटापट होत नाही. आणि खूप जणी अशा मला म्हणतात की ताई एवढं तू सगळं कसं करते. मी एकदम सगळं काही करत नाही आहे, मी पण तुमच्यातली आहे. थोड्या थोड्या गोष्टी जेव्हा मला वेळ मिळत असतो तेव्हा मी करत असते. आता किती दिवस झाले माझं लाईटिंग तसं म्हणजे तसंच आहे, तर मग मी आता ते फक्त काढून घेते आणि रात्री मग मी ह्याच्यामध्ये करून ठेवेन. तोपर्यंत माझी भाजी शिजते, आयांश पाणी पण तापते. आयांशला उठून मला तयारी करून त्याला ड्रॉप करायचे आणि आता त्याला त्याची थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे तो थोडासा चिडचिड करू शकतो, तर ते साहजिकच आहे. सो त्याला आवरून मी, कारण मला ते महत्त्वाचं आहे, मला इम्पॉर्टंट नाही की माझी कामं राहिली तरी चालतील, पण मला त्याला व्यवस्थित त्याची तयारी करून मला ड्रॉप करणं, त्याच्यानंतर मी वेळ देऊ शकते. सो पटापट मी पहिले काढून घेते आणि त्याच्यानंतर त्याला उठवायचे मला.
भाजी होत होते तोपर्यंत मी इथे म्हटली म्हणजे जे माझे गॅलरीमध्ये लाईटिंग्स होते किंवा अजून काही हे होते, कंदील होतं, अजून स्टार्सचे पण लाईटिंग होतं, तर ते पटकन काढून घेते. आणि एवढी बाहेर प्रचंड थंडी आहे ना की मला ना बाहेर म्हणजे गॅलरीमध्ये पाय ठेवताना ना खूप पायाला असं थंड वगैरे जाणवतो आहे. तर एवढं थंडी आता वाढली, आता तर सुरुवात झाली, आता पुढे अजून 2-3 महिने काय होईल देव जाणो. तर पटकन खुर्ची होती ती पुसून घेतली होती आणि एका साईडला मी हे केलं आहे, कुकर लावायला घेतलेली आहे आणि आयांचं पाणीसुद्धा तापतं आहे. भाजीसुद्धा पण माझी ऑलमोस्ट झाली, म्हणजे झाली ती वाफ झाली की त्याच्यावरती हळद मीठ वगैरे टाकून हे करेल. तर ह्या वर्षी दिवाळीसाठी खूप खरेदी केली, जसं की मी लायटिंग्स घेतल्या, काही माळा घेतल्या, त्याच्यानंतर कंदील घेतलं, अजून बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी, प्लस घरामध्ये काही ना काहीतरी तुम्ही बघितलं तर लाईटिंग्स हे होते, म्हणजे POPचे जे लाईट्स होते ते वगैरे सगळं घेतलं आहे. म्हणजे ह्यावेळेला बराच खर्च झाला आहे. आता घर आहे, पहिल्यांदा होतं, पहिली दिवाळी होती ह्या घरातली आमची, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं. एक आनंद असतो ना स्वतः करण्याचा, हा वेगळा म्हणजे वेगळा असतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्यालाच खर्च करायचा आहे, आपल्यालाच सेविंग करायची, आपल्यालाच सगळ्या गोष्टी साठवून कसं मॅनेज करायचं हे आहे. मग आपले जे आनंद आहे ज्या गोष्टींमध्ये, तर ते पूर्ण करत करत सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. म्हणून मग आता जेवढं पण दिवाळीला जे काही सामान घेतलं होतं ना ते व्यवस्थित काढावं, व्यवस्थित छान पुसून वगैरे ठेवून मग ते पुढच्या दिवाळीला वगैरे घेता येईल. म्हणजे पुढच्या दिवाळीला याहून काही कुठली गोष्ट जर घ्यायची वगैरे असेल तर ती घेऊ शकतो, म्हणजे तेवढा खर्च होणार नाही. आणि आपल्याकडे कसं एक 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 गोष्ट आपण जेव्हा घेत राहतो ना तेव्हा ती साठत राहते, आपल्या स्टॉकमध्ये साठवत राहते. त्याच्यामुळे सो फक्त मी जे काही कंदील वगैरे होता, कंदील चांगला 3 वर्ष तर मी करेनच, आता पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षी जर तो व्यवस्थित मी ठेवला तर पण मला ठेवायचा आहे, कारण कंदील आणि हे जेव्हा मी घेतलं ना तर खूप प्रचंड खर्च वगैरे होतो, पैसे लागतात या सगळ्या गोष्टींना डेफिनेटली. तर त्याचं व्यवस्थित पुसून ठेवणं, व्यवस्थित ते ठेवलं ना की मग छान वर्षानुवर्ष आपण वापरू शकतो. सो एका साईडला मी हे केलं आहे, भाजी वगैरे होती ती त्याच्यामध्ये मी तिखट वगैरे टाकलं आणि पुन्हा मध्ये मध्ये बघते, कारण एका साईडला हे करते उगाचच म्हणजे भाजी जळायची आणि उगाच जास्त काहीतरी व्हायचं व्हिडिओच्या नादामध्ये, म्हणून मग मी हळूहळू गोष्टी तिकडेसुद्धा लक्ष देते. आणि ते जेवढंच म्हणजे जेवढं नाही, मला माहिती आहे मी स्वतः हे लायटिंग्स लावले आहेत, त्याच्यामुळे कशा लावल्या होत्या, कशा मी
तिकडनं हे केलं होतं हे मला माहिती आहे, म्हणून भरभर भरभर मी करून घेते. पहिले हे स्टारची लायटिंग काढली होती, अगोदर कंदील काढला होता आणि त्याच्यानंतर स्टारची लायटिंग, आणि जी अगोदर एक छोटे बल्बची लायटिंग होती तर ती साईड बाय साईड पटापट करून घेते, कारण मला माहिती आहे ती कशी मी लावली आणि ती खूप इझी होती. फक्त स्टारची लायटिंग होती ना तर ती थोडीशी ही होती, डिफिकल्ट होती काढायला वगैरे, कारण मी त्या जाळ्या होत्या ना, म्हणजे ग्रिल्स आहेत ना, त्या ग्रिल्सच्यामधून बाहेर टाकली होती, तर ती मला थोडीशी काढायला कठीण वाटली होती. आणि त्याच्यानंतर दरवाजावरती जी माळा सोडल्या होता किंवा लायटिंग एक्स्ट्राची लावली होती किंवा तोरण मी लावलं होतं, तोरण मी ठेवून देईन कारण तोरण खूप सुंदर होतं ह्या वेळेचं. आणि आता रेग्युलरसाठी मी दुसरं तोरण जे माझ्याकडे जुनी आहेत तर मी ती वापरेन. आणि ह्याच्यावरती एवढी धूळ साठली होती, प्रचंड धूळ, म्हणजे मला वाटतं मी हे धूळ साफ केल्याशिवाय किंवा झाडल्याशिवाय मी बॅगेत भरणार, म्हणजे कंटेनरमध्ये भरणार नाही, कारण मग ती धूळ पुढच्या वर्षी तशीच राहील आणि अजून ते खराब होऊन जातील. तर ह्या माळा पहिला स्वच्छ करणार, म्हणजे धुवून धुवून नाही ठेवणार पण असं झाडून वगैरे ठेवेन आणि त्याच्यानंतरच मग त्या व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून टाकेन. सो भाजी माझी झालेली आहे, कोथिंबीर वगैरे टाकली, तिखट टाकलेलं आहे, त्याच्यानंतर डाळसुद्धा झालेली आहे. एका साईडला माझी कुकर होते, म्हणजे स्वयंपाकाचं पण आहे ना ते पूर्णपणे आवरलेलं आहे. सोबत म्हणजे चपात्या झाल्या, पण मी शूट केलं नव्हतं कारण भरभर वेळ पण निघून जात होती आणि ते कुकर लागलेली आहे. आयांशचं पाणी वगैरे तापलेलं आहे आणि त्याला उठवते, त्याला आंघोळ घालते, त्याच्यानंतर त्याची तयारी करते. सो आयांशला उठवून झालेलं आहे आणि बघा आता ह्या त्याचा पॅम्परिंग टाईम असतो, त्याला तयार वगैरे केल्याच्या नंतर त्याला असं अंगावर घ्यावं लागतं. आणि एवढी प्रचंड थकली, बाप रे बाप, म्हणजे एवढ्या थंडीमध्ये सुद्धा मला घाम आला, म्हणजे तुम्ही विचार करू शकता ही आयांशला उठवण्याच्या नंतरचा जो माझा टास्क असतो ना, माय गॉड, खूप कठीण असो, खूप कठीण असो. आणि त्याला उठवणं, त्याच्यासोबत थोडंसं बबली बबली करतो ना तसं करणं, त्याला खूप असं गोंजारणं, नंतर तो खूप थोडंसं स्टेबल झाला की मग त्याला आंघोळीला नेणं, त्याला कपडे घालणं वगैरे, खूप या सगळ्या गोष्टी असतात. आणि तो मला म्हणतो मम्मा, बोलतात ना ते आता आहे ना दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, तर त्याचं ते खूप चाललं डोक्यामध्ये, म्हणून मग ते असं असं डान्स करायचं, ती एक स्टेप आहे दिन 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 दिवाळी, सो ते करावं लागतं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत व्हॅन. सो आयंशने मस्तपैकी बाय बाय केलेलं आहे. चला तर मग.
सो आता मी आयाशला ड्रॉप करून आली आहे आणि 8:30 वाजलेत. सो सगळं माझं आवरलेलं आहे. आता हे ठेवायचं जे म्हणाली होती मी, तर ते रात्री किंवा उद्या सकाळी ठेवेन. आता छान मस्त म्हणजे निवांत बसून पहिली चहा पिते, त्याच्यानंतर नाश्ता करते आणि तयार होऊन निघते. 9 वाजता मला निघायचं असतं आणि निवांत आता 10 मिनटं 15 मिनटं काय माझी व्हिडिओची एडिटिंग असेल तेवढी मी ती करून होईल. एडिटिंग करायला वेळ मिळत नाही आहे कारण आता थंडी सुरू झाली आहे, काही व्हिडिओज माझे स्किप होत आहेत, <laughs> अर्ध शूट करते तर अर्ध राहून जातं आहे, म्हणजे मॅनेज करता करता होऊन जातात, काही क्लिप्स माझ्याकडनं राहून जातात, नंतर वाटतं की अरे हे करायचं राहिलं ते करायचं राहिलं, पण ठीक आहे होऊन जातं. सो घरात पसारा तर भरपूर आहे माझ्या, तो आता हळूहळू मला आवरायचा आहे आणि निवांत पहिली 10 मिनटं बसते आणि त्याच्यानंतर मग ऑफिसला निघायची तयारी. 8:30 वाजता माझं सगळं घरातलं हे आवरलंच पाहिजे. आयंशला मी ड्रॉप केलं की मग निवांत बसून मी चहा किंवा थोडंसं
एक बोलतात ना रिलॅक्स, ह्याची कृष्णाची फ्लूट वगैरे ऐकत मी इथे बसेन तर खूप माइंड कसं पीसफुली वाटेल त्यासाठी. सो आत्ताचा व्हिडिओ इथपर्यंत होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. नवीन कोणी माझ्या चॅनलवर असेल तर please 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 subscribe करा आणि बाजूचा जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा क्लिक केलं तर जेव्हा माझे व्हिडिओ येतील ना तर पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखवू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.